श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी करा हे उपाय, महादेव आणि शनिदेव होतील प्रसन्न. श्रावण महिन्यात सोमवार शुक्रवारप्रमाणे शनिवार देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस भगवान शिव आणि शनिदेव या दोघांनाही समर्पित आहे. यावेळी भक्तांनी नियमाचे पालन करून मनोभावे उपाय केल्यास शनिदेव प्रसन्न होतील. शनी साडेसातीच्या कारणामुळे ज्या लोकांना त्यांच्या कौटुंबिक जीवनात आणि नोकरी व्यवसायात अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे, त्यांनी हे उपाय करणे फायदेशीर मानले जाते. श्रावण महिन्याच्या शनिवारी हे उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतील आणि व्यक्तीच्या जीवनातील ताण कमी होऊ शकतो. जाणून घ्या शनिवारी कोणते उपाय करायचे. शिवलिंगावर काळ्या तिळांनी अभिषेक करा. शनिवारी सकाळी शिवलिंगावर काळे तीळ आणि पाण्याने अभिषेक करा. शनिवार आणि शनी यांचा काळ्या तिळाशी खोल संबंध असल्याचे म्हटले जाते. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाकून त्याचा शिवलिंगावर अभिषेक करा. यामुळे पापांपासून, शनिदोषापासून आणि आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते. शनी साडेसाती दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. अपराजित फुलाचा वापर. श्रावण महिन्यात शनिवारी शिवलिंगावर निळे फूल किंवा शमीची पाने अर्पण केल्याने शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. ज्याच्या कुंडलीत शनीची साडेसाती किंवा धैर्य आहे त्यांनी हा उपाय करणे खूप फायदेशीर ठरते. शास्त्राप्रमाणे शनिदेवाचे फूल म्हणून मानले जाते. पूजा करतेवेळी शमीची पाने अर्पण केल्याने शनिदोष दूर होतो आणि शनिदेव प्रसन्न देखील होतात अशी मान्यता आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा. श्रावण महिन्यातील शनिवारी सकाळी शिवलिंगाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. हा दिवा शिवलिंगाच्या उजव्या बाजूला लावावा. तसेच ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा 10 किंवा 108 वेळा जप करावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यासोबतच आजार आणि अडथळ्यांपासून संरक्षण होते. दूध आणि केशर. श्रावण महिन्यातील शनिवारी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध गाईच्या दुधात थोडेसे केशर मिसळून मंत्रासह शिवलिंगावर अर्पण करावे. जर वैवाहिक जीवनात सतत भांडणे, मतभेद व वियोगाची परिस्थिती असल्यास हा उपाय करणे फायदेशीर ठरू शकते. केशर आणि दुधाच्या मिश्रणाने लक्ष्मी तत्व सक्रिय करते, ज्यामुळे संपत्ती आणि समृद्धीचा प्रभाव वाढतो. शनिवारी शमीची पूजा करणे. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजेसाठी सर्वात पवित्र महिना मानला जातो. तर शनिवारचा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील शनिवारी जर शमीची पूजा केल्याने शनीच्या वेदना, साडेसाती, धैर्य आणि सर्व अडथळ्यांपासून मुक्तता मिळते.